देवेंद्र फडवनीस साहेब, जातीवाद सोडून द्या, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या. मरून राहिला, मरणारा मरून, जगणार जगून राहिला, श्रीमंत होणार श्रीमंत होऊन राहिला आणि शेतकरी माया झाडाच्या फांदी लटकून राहिला. देवेंद्र फडवनीस साहेब, जय जवान जय किसान, जय भीमराय जय शिवराय. देवेंद्र फडवनीस साहेबपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. देवेंद्र फडवनीस साहेब, आपल्या महाराष्ट्रात राष्ट्रवाद नाही, जातीवाद चालून राहिला. सगळ्यांचं लोक लक्ष जातीकडे आहे, जातीवादीकडे आहे. त्याचं लक्ष याच्याकडे नाही की महागाई किती वाढली, शिक्षण बघा किती वाढलं, हा तेल वाढलं, मीठ वाढलं, शेतकरी मरून राहिला. शेतकऱ्याच्याकडे लक्ष नाही, काही नाही, काहीच नाही, फक्त जातीवादीकडे लक्ष आहे, हा भाषावादीकडे लक्ष आहे. महाराष्ट्रात ही भाषा बोलली पाहिजे, ते बोलली पाहिजे, हा जातीचा अमक्या जातीचा टमक्या जातीचा चालला कुठं आपला महाराष्ट्रात काही समजून राहिला नाही. मला हे समजून नाही राहिलं का आपल्या महाराष्ट्रात आहे की आपण पाकिस्तानात आहे, काही समजून राहिलं नाही मला. अरे लक्ष तुमचं सगळं जातीवादीच्याकडे आहे. सगळी सोशल मीडिया असो, न्यूजवाले असो, सगळं धर्माचं भांडण होऊन राहिले, जातीवादीचे भांडण होऊन राहिले. एकाचे लक्ष लक्ष नाही किती महागाई वाढली याच्यावर काही गोष्ट नाही. अरे दवाई महाग आहे, दारू सस्ती आहे, अशा गोष्टी झाल्या. हा दवाई महाग आहे, दारू सस्ती झाली, शिक्षण महागलं. हा अरे काही विचार नाही, काही नाही, सगळं जातीवाद. हा अमक्या ढमक्या जातीचा, तो टमक्या जातीचा, तो टमक्या जातीचा. जातीवाद करून काय भेटणार आहे तुम्हाला? मला हे दिसून राहिलं नाही. जातीवाद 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 जातीवाद. पहिले धर्माचे जात भांडणे लागायचे, आता जाती जातीत भांडणे लागून राहिले. देवेंद्र फडवनीस साहेब, लवकरात लवकर अशा लोकांना तुरुंगात पाठवा अशी माझी विनंती आहे. अरे कोणी शेतकऱ्याच्याकडे लक्ष देऊन नाही राहिलं, शेतकरी मरून राहिला त्याच्या इकडे लक्ष देऊन नाही राहिलं. हा शेतकरी सोयाबीन वाया गेल्या, पयाटी वाया गेल्या, तूर वाया गेल्या, पिकं वाहत गेले. हे पीक दाखवू शकतो मी तुम्हाला. सप्टेंबर आला, ऑक्टोबर संपत आला, काय येणार आहे हे सरकारला दाखवायचं हेच आहे माझं, का तुम्ही जातीवाद करून राहिले. हे पीक बघा, हे पीक बघू शकता तुम्ही. बघा काय येणार आहे ह्या पराठीला, काय येणार आहे पराठीला सांगा. अजून फुलं नाही, पातं नाही, काही नाही. काय येणार आहे पराठीला? हे पराठी दाखवून आलो मी तुम्हाला, हे पिकं दाखवून राहिलो. सरकारचं लक्ष इकडे नाही आहे, सरकारचं लक्ष फक्त जातीवादीच्या इकडे आहे. सोशल मीडियाचं लक्ष सगळं जातीवादीच्या इकडे आहे. हा अमका अमका घ्यायला, ह्या जातीवाद लावला, ह्या धर्माचा होय तो धर्माचा होय, हा याचा होय तो टमक्याचा होय, सगळ्याच्या इकडेच लक्ष आहे. लक्ष तुमचं सगळं याच्या इकडेच आहे. शेतकऱ्याच्या इकडे लक्ष नाही आहे. महागाई वाढली, दारू वाढली, हेच लक्ष नाही आहे ना. दारू सस्ती झाली पण आणि तेल महागलं, हे समजून राहिलं मला काय नाही. अरे सरकार जाग्यावर आहे की नाही की मला ठाऊक नाही. अरे दवाई महाग झाली, दारू सस्ती झाली. हा लोकशाही जिवंत आहे की हुकुमशाही आहे काही समजून राहिलं नाही.
कोणी पण येते जातीवादीवर बोलते, शेतकऱ्याबद्दल कोणी मान्य करत नाही. तर jarage पाटिल शेतकऱ्याबद्दल काहीच बोलत नाही, जातीवादीवर बोलते. दिसून राहिलं ना तुम्हाला पराठी? सप्टेंबर आले, फुलं नाही, पातं नाही, काही नाही. ऑक्टोबर महिन्यात कापूस येत असते, फुटत असते, 2-2 3-3 क्विंटल शेतकऱ्याच्या घरात येत असते. आला काय? दिसून आलं का पराठी? पांढरी पुंढरी काय दिसते का? फुटले बोंडबिंड दिसते काय? दाखवली ती पाहिली काय? नाही आहे. लक्ष कुकडे आहे? फक्त जातीवादीकडे आहे आपलं. शेतकरी मरे ना याच्याकडे लक्ष नाही आहे. अरे काही समजून राहिलं नाही. एवढी महागाई वाढली, भ्रष्टाचार वाढला, तिकडे काहीच लक्ष नाही, कोणाचंच नाही. कोणताही नेता येतो ना, सगळं जातीवादी वर बोलतो. हिंदू खतरे में है, बटोगे तो कटोगे, ह्याच गोष्टी आहे. भ्रष्टाचारावर कोणी बोलत नाही, महागाईवर कोणी बोलत नाही, शिक्षण महागलं याच्यावर कोणी बोलत नाही, शेतकरी मरून राहिला त्याच्यावर कोणी बोलत नाही. हा मालाला भाव पाहिजे शेतकऱ्याचे, हे कोणीच बोलत राहिलं नाही. फक्त जातीवादीकडे लक्ष आहे लोकांचं. कुठलाही नेता येतो तर जातीवादीवरच बोलतो, कोणी येतो जातीवादीवरच बोलतो. याच्यावर कोण बोलणार हे लक्षात सांगा. याच्यावर कोण बोलणार? कोण बोलणार याच्यावर? कोणी उरला नाही आहे त्याच्यावर बोलणारा. शेतकऱ्याबद्दल उरणारा कोणीच बोलला नाही. शेतकऱ्याचा मरून राहिला, महागाई वाढली, तेल महागलं, मीठ महागलं, पीठ महागलं, सगळ्या गोष्टी महागल्या, याच्यावर कोणीही बोलून राहिलं नाही. बोलून राहिले तर फक्त जाती जातीवर, आरक्षण आरक्षणावर खेळून राहिले. मरे ना तो सगळं सरकार, सोशल मीडिया, सगळ्या गोष्टी ते जाती जातीवर, आरक्षण आरक्षण खेळून राहिला जातीवर. सगळी सोशल मीडिया तिकडे बोलली आहे, पण शेतकऱ्याबद्दल काही दाखवून कोणीच राहिलं नाही. आवाज कोणीच उठून राहिला नाही. शेतकरी मरून राहिला. हे पराठी बघू शकता तुम्ही, हे पराठी बघू शकता. याला फुलं नाही, पातं नाही, बघू शकता तुम्ही. फुलं नाही, पातं नाही, काहीच नाही. सप्टेंबर झाला, ऑक्टोबर लागन आता 10 दिवसानं, 10-15 दिवसानं ऑक्टोबर लागन. ऑक्टोबर महिन्यात फुलं पाता पराठी राहत असते, कापूस येत असते. पिवळं सोनं महाग झालं पण कापूस नाही महाग झाला अजून. शेतकरी तेल बियाणे बनवतो, सोयाबीन पेरतो, सोयाबीन गेलेच लोकांचे, शेतकऱ्याचे पूर्ण सोयाबीन गेले, ढोरं चारून आले शेतकरी त्याच्यात, ते दिसून नाही राहिलं. हा सोयाबीनले भाव 3000 रुपये, 2500 रुपये भाव, कापसाले 5 ते 6 हजार रुपये भाव, तुरीले 6000 ते 5000 रुपये भाव. काय भाव आहे हे? ह्याच्यावर लक्ष कोणाचंच नाही आहे. सगळं सोशल मीडिया त्या आरक्षण आरक्षण जातीभेदीवर लागलं. अरे काय कुठं चालला महाराष्ट्र देवेंद्र फडवनीस साहेब, काही मला समजून नाही राहिला तुमचं. हे शेतकरी काय करणार हे बघू शकता तुम्ही. काय करणार आहे शेतकरी, काय करणार आहे बघा, काय करणार शेतकरी. हे पराठी बघा. हा हे कापूसच नाही आला तर कपडे काय नंगे फिरान काय, नंगे फिरान काय, हे समजून राहिलं नाही मला. का शेतकरी हा मरून राहिला, कसा करून राहिला त्यालाच माहीत. हा आणि आपण मौज मजा करून राहिलो. फक्त आपण काय माईकवर बोलू शकतो, कारण चांगला तोंड आहे आपलं, हे बोलू शकते.
हा, कुठपर्यंत कुठपर्यंत सहन करणार हा सामान्य व्यक्ती? आणि तुम्ही तूप रोटी खाऊन आला आणि सामान्य व्यक्ती मरून राहिला. जगणारा जगून राहिला, मरणारा मरून राहिला, श्रीमंत होणारा श्रीमंत होऊन राहिला देवेंद्र फडवनीस साहेब. आणि शेतकरी माझा झाडाच्या फांदी लटकून राहिला. ह्या दिसत नाही तुम्हाला या गोष्टी. तुम्हाला दिसते फक्त कोणत्या? जातीभेद, जातीभेद, जातीभेद. काय लावलं जातीभेद, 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 जातीवाद काय लावलं हे? दुसऱ्या गोष्टी आहेच नाही का तुम्हाला? सांगायला आहेच नाही काय? हा अमका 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 जातीचा, तो टमका जातीचा, त्याला आरक्षण पाहिजे, याला आरक्षण पाहिजे. अरे हो, आरक्षण घे ना, बिंदास घे ना, पण शेतकऱ्याचं काय त्याच्याकडे तर बोला. कोणतं सोशल मीडिया कोणीच दाखवून राहिला नाही शेतकऱ्याबद्दल. शेतकरी मरून राहिला, टांगलेला शेतकरी, फाशी घेतलेला शेतकरी कोणी दाखवत नाही. कोणची सोशल मीडिया दाखवत नाही, कोणी दाखवत नाही. हा, आरक्षण आरक्षण, जाती जाती दाखवून राहिले. अरे कोणी भ्रष्टाचारावर बोलून राहिलं, कोणी याच्यावर नाही बोलून राहिलं, महागाईवर बोलून नाही राहिलं, कोणी याच्यावरच बोलते, जातीवादीवरच बोलते. हा, लोकशाहीवर कोणी बोलत नाही, कोणीच नाही. आला येऊन घेतला माईक, जातीवादी चालू. आला घेतला बॅग, जातीवादी चालू. अरे जातीवादीच्या पलीकडले आहे ना कोणी? आहे ना काही ना काही आहे नाही काय? शेतकरी आहे ना. हा, अरे शेतकरी पिकवून तर खान तुम्ही. हा, शेतकऱ्यांनाच पिकवलं नाही तर मरा लागन ना. हा, विचार करा जोगती गोष्ट आहे, विचार करा जोगती गोष्ट आहे. सगळा सोशल मीडिया आरक्षणचे आरक्षण खेळून राहिला, सगळं आरक्षण आरक्षण खेळून राहिला. काय बोलावं काय काही समजून राहिलं नाही. हा, काय बोलावं काही समजून राहिलं नाही. आरक्षण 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 आरक्षण, काय आरक्षण आरक्षण लावलं हो? हा, सगळा शेतकरी मरून राहिला. सगळं सोशल मीडिया म्हणा काय म्हणायचं, देवेंद्र फडवनीसही आरक्षण आरक्षण खेळून राहिला, जातीवाद करून राहिले. अरे देवेंद्र फडवनीस साहेब, माय म्हणणं आहे का, जो जातीवाद करा त्याला अंदर टाका, जेलात टाका. जो कायद्यानं चालत असेल त्याला जेलात टाका, पण शेतकऱ्याला न्याय दे ना. अरे कुठपर्यंत शेतकरी पुरणार हो? कुठपर्यंत पुरणार शेतकरी? आज उद्या त्याला लटकाच लागन फांदीले आणि सोडायला कोणी येत नाही. माझं असं म्हणणं आहे, शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे. आणि कोणताही नेता शेतकऱ्यावर बोलून राहिला नाही. का बोलून राहिला नाही, का गप आहे हे मला समजून नाही राहिलं. का बोलून राहिला नाही, का गप आहे हे समजून राहिलं नाही. हा, देवेंद्र फडवनीस साहेब, हात जोडून विनंती करतो तुम्हाला, हात जोडून विनंती करतो देवेंद्र फडवनीस साहेब, की अशा लोकांना तुरुंगात टाका, अशा लोकांना तुरुंगात टाका. हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता. काय होणार आहे पीक याच्यात? काय होणार आहे? काहीच होत नाही. सगळी सगळी सोशल मीडिया सगळी जातीवाद करून राहिला. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, तुरीले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही, पराठीले भाव नाही, कायलेच भाव नाही. मरून राहिला शेतकरी.